जय भीम. दादरच्या रेल्वे स्टेशनला चैत्यभूमी नाव देण्याची आंबेडकरी अनुयायांची अनेक वर्षापासूनची मागणी आहे आणि ही मागणी घेऊन पॅंथर राहुल सोळंकी, सुशील जाधव व इतर कार्यकर्ते गेल्या 4 ते 5 दिवसापासून चैत्यभूमीच्या बाहेर असलेल्या बॅरिगेटला चिटकून उपोषण करत आहेत. त्यांचं उपोषण अतिशय कडकडीत सुरू होतं. आज ऑल इंडिया पॅंथर सेनेचे मुंबईचे अध्यक्ष संदेश वाघचौरे त्या ठिकाणी भेट द्यायला सुद्धा पाठिंबा देण्यासाठी गेले होते, परंतु आता समजतंय की 8 ते 10 कार्यकर्त्यांना व पॅंथर राहुल सोळंके जे आंदोलन करत होते त्यांना सुद्धा गाडीमध्ये टाकून दादर शिवाजी पार्क पोलीस स्टेशनला घेऊन गेलेले, ताब्यात घेतलेलं आहे. मी राज्य सरकारला आव्हान करतोय की दलितांच्या उपोषणाला जर भीमसैनिक बसला तर तुम्ही त्यांना पोलिसांच्या गाड्यामध्ये घालता आणि जर जरांगे या ठिकाणी उपोषण केलं तर तुम्ही त्यांना भेटता. भीम सैनिकांना मंत्र्यांना भेटायलाची लाज वाटते का, हा प्रश्न या माध्यमातून विचारतोय. मागणी आहे, आंदोलन सुरू आहे, त्या संदर्भात कसलंही पत्र न देता किंवा त्या आंदोलकाचं समाधान न करता हे आंदोलन चिरडून टाकण्यासाठी पोलिसांच्या माध्यमातून दमनशाही, दडपशाही करून आंदोलकांचा आवाज दाबला जातोय, याचा ऑल इंडिया पॅंथर सेना निषेध करत आहे. तात्काळ या ताब्यात घेतलेल्या कार्यकर्त्यांची सुटका झाली पाहिजे आणि या मागणी संदर्भात सुद्धा राज्य सरकारने भूमिका घेतली पाहिजे. या आंदोलनाची दखल समग्र महाराष्ट्राने घेतलेली आहे, त्यामुळे या आंदोलकाकडे महाराष्ट्रातल्या भीमसैनिकांचं लक्ष आहे. हे आंदोलन चिरडून टाकण्याचं काम प्रशासनाने, यंत्रणेने करू नये. त्यांना माझं आव्हान आहे, ताब्यात घेतलेल्या कार्यकर्त्यांना सुखरूप त्यांना सोडून देण्यात यावं. खोटी कारवाई करून कुणाच्या दबावाखाली नेहमीप्रमाणे शिवाजी पार्क पोलीस स्टेशननी भीमसैनिकावरती अत्याचार करू नये, अन्यथा राज्यव्यापी आंदोलन उभा राहिल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा सुद्धा या लाईव्हच्या माध्यमातून देतोय. तात्काळ आंदोलक असतील, कार्यकर्ते असतील, यांची पोलिसांनी सुटका करावी, अन्यथा या ठिकाणी हे आंदोलन पुन्हा राज्यभर सुरू केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, असा इशारा सुद्धा राज्य सरकारला देतोय. एकीकडे मी मागच भीमा कोरेगावच्या स्तंभापासून सांगितलं होतं की अयोध्याला कुणाचीही मागणी नसताना अयोध्या धाम करून रेल्वे स्टेशन होतं, त्या ठिकाणी मागणी नसणाऱ्या अनेक ठिकाणी राज्य सरकार, केंद्र सरकार नामांकन करून टाकतं, पण आमच्या असणाऱ्या एवढ्या वर्षाच्या मागणीला कुणी थारा देत नाही. उपोषणाला बसलेल्या आंदोलकाला त्या ठिकाणी त्याच्या आरोग्याची काळजी घेतली जात नाही. उलट त्याचं आंदोलन चिरडून टाकण्यासाठी पोलिसांच्या बळाचा वापर केला जातो, राज्यकर्त्यांचा वापर केला जातो आणि या ठिकाणी आंबेडकरी समाजाचा आवाज दाबण्याचं काम सुनियोजितपणे सुरू झालेलं आहे. तरी आता ताब्यात घेतलेल्या आमच्या सगळ्या भीमसैनिकांना दादर शिवाजी पार्क पोलीस स्टेशननी सोडावं असं आव्हान सुद्धा या माध्यमातून.